काही व्यक्ती काळाच्या ओघामध्ये हरवून जातात, पण तरीही लक्षात राहतात. त्याचं एक उदाहरण सांगते. काल एका पोस्टवर आहे ना, काल एक पोस्ट पाहिली मी, एका व्यक्तीबद्दल होती आणि खाली एका व्यक्तीने कमेंट केली होती की ही कोण व्यक्ती, कोणी त्या व्यक्तीला ओळखलं नाही. त्यामुळे खाली जशी चर्चा चालू होती. पण मी जेव्हा निरखून पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं ती कोण आहे. मी त्या व्यक्तीला सांगितलं की अशी अशी व्यक्ती आहे. तो विषय तिथे संपला. पण माझ्या डोक्यामध्ये विचारांचं चक्र चालू झालं की अगदी 25 ते 27 वर्षांपूर्वी जिला मी अनेक सिरियल्समध्ये पाहिलं होतं आणि ती लक्षात राहण्यासारखी एक वेगळा ऑरा असणारी व्यक्ती होती. त्यामुळे ती माझ्या लक्षात होती. मग तिच्याबद्दल थोडीफार माहिती त्या पोस्टमध्ये मी वाचली, कारण ती त्यानंतर कुठेच टेलिव्हिजनवर दिसली नाही, कारण पूर्वी ती सह्याद्रीवर यायची. तर ती मला नंतर कुठे दिसली नाही, म्हणून मग मी तिची माहिती वाचली की नंतर ती का नाही कुठे दिसली नाही किंवा काय बातमी आहे तिची. मग थोडीशी माहिती मिळाली, पण ती पण अपुरी होती, म्हणून मी जरा इकडे तिकडे सर्च केलं. त्यावेळी तिचा एक इंटरव्ह्यू माझ्या पाहण्यात आला, ज्यामध्ये तिने स्वतःची सगळी माहिती सांगितली होती. त्यावेळी तिने स्वतःची सगळी त्यामध्ये माहिती सांगितली होती की जेव्हा असं वाटलं ना ती काम करते ना, अचानक ती दिसेनाशी झाली, कुठे दिसली नाही टीव्हीवर. त्यानंतर तिच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घडामोडी तिने सांगितल्या की तिला कुठला तरी असा आजार झाला होता ज्यामध्ये ती पूर्णपणे दुसऱ्यांवर डिपेंड होती. अगदी खाण्यापिण्यासाठी, उठण्यासाठी, चालण्यासाठी, सगळ्या गोष्टींसाठी तिला खूप हेवी औषधं होती. स्टिरॉइड दिवसाला 4 वेळा घ्यायला लागायचे. आणि अशा अवघड परिस्थितीमध्ये म्हणजे ती बरी होत होती तरी पण मग तिने डोक्यातून लग्नाचा विचार काढून टाकला. तर ही खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तरी ओघाणी जे लिहिलेलं असतं ते होतं किंवा विधिलिखित म्हणतात तसं असतं. तर तिचं लग्न ठरलं झालं. तिला हे पण माहीत होतं की तिला मुलं होण्यासाठी अडचणी येणार आहेत. ते तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं होतं, त्याला पण काही प्रॉब्लेम नव्हता. पण तरी ती म्हणली की नाही, मला तरी पण वाटतं की मला मूल होईल म्हणून. आणि तिला असं वाटलं त्याप्रमाणे तिला 2 मुली झाल्यासुद्धा, पण त्या अगदी 7 महिन्यांच्या असताना दोघी पण वारल्या. तिचे सासरचे पण सपोर्टिव्ह होते, त्यामुळे त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तू काही एवढा लोड घेण्याची गरज नाही आहे, आपण एखादं मूल दत्तक घेऊ शकतो. सो ते तिने सांगितली गोष्ट. सासरच्यांनी पण सपोर्ट केला की तुला काळजी करण्याची काही गरज नाही आहे, आपण एक मूल दत्तकसुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर आत्ता ती जेव्हा आली ना, अगदी पूर्वीसारखीच आहे, जास्त काही तिच्यामध्ये बदल झाला नाही. म्हणजे थोडाफार वजनाचा होतो काळानुसार, तेवढा आहे. तिचं लग्न झालेलं आहे, तिला मुलगा आहे, तिचं आनंदी आयुष्य जगतीये. तिने आपण गोष्टी शेअर केल्या की कसं तिला मुली गेल्यानंतर लोकांचे ज्या खवचटपणे प्रश्न विचारलेले असतात किंवा खवचटपणे विचारतात, ते सगळं सहन करावं लागलं, त्यावेळेला तिने कसं तोंड दिलं ते सगळं तिने त्यामध्ये सांगितलं. तर माझ्या मनामध्ये विचार असा आला की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चालू असतं. आपल्याला वाटतं आपल्यालाच मोठे प्रॉब्लेम आहे, पण आपल्यापेक्षा मोठमोठे प्रॉब्लेम्स आजूबाजूला चालू असतात. पण याच्यातून घेण्यासारखी गोष्ट काय आहे माहिती आहे का, की जरी आपल्याला आत्ता काय गोष्टी कराव्या लागतात, सहन कराव्या लागतात, त्या जर आपण विचारपूर्वक जरा संयम ठेवून सहनशीलतेने जर हँडल केल्या ना, तर आपलं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने आपण आनंदी बनवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि ते तसं तयार करू शकतो. असं नाही आहे की आत्ता प्रॉब्लेम आहे जे आयुष्यभर राहणार आहेत, तसं नाही होत. कुठेतरी प्रश्न असतो, त्याला उत्तर असतं, काळ असतो, वेळ असते, ही निघून जाणारी असते. जे आपण भविष्याची चिंता करत बसतो ना, आता कसं होईल, माझं काय होणार, अर्थात माणूस आहे, आपल्याला चिंता वाटणार, पण आपण त्या जर कॉन्शियसली हँडल केल्या ना गोष्टी, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहेत. आपण आयुष्य अगदी सिक्युअर, व्यवस्थित, आनंदी निर्माण करू शकतो.